रक्षाबंधन सेलिब्रेशन करण्याकरता एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम कमीत कमी खर्चामध्ये आज आपण kavita's kitchen Marathi मध्ये स्वीट अशी बर्फी बनवणार आहोत. ही बर्फी बनवायला एकदम सोपी आहे आणि खायलाही एकदम चविष्ट लागते. फक्त 30 रुपयामध्ये आपली ही मस्त अशी स्वीट बर्फी बनवून तयार होते. तर चला मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला छान सुरुवात करूया. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच जर तुम्ही अजून kavita's kitchen या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. बर्फी तयार करण्यासाठी साहित्य बघून घेऊया. येथे मी एक वाटीच्या जवळपास खोबरं किस घेतलेलं आहे. तेवढ्याच प्रमाणामध्ये मिल्क पावडर आणि साखरेची पिठी घेतलेली आहे आणि सोबतच थोडं दूध आणि फूड कलरसुद्धा घेतलेला आहे. सर्वात आधी एका भांड्यामध्ये इथे मी एक वाटीच्या जवळपास खोबरं किस घेतलेला आहे. हे खोबरं किस छान बारीक घ्यायचे आहे आपल्याला. त्यासोबतच त्याच प्रमाणामध्ये मिल्क पावडर घेतलेला आहे आणि त्यानंतर साखरेची पिठीसुद्धा घेतलेली आहे. हे तिन्ही साहित्य आपल्याला एकदम समप्रमाणात घ्यायचे आहे. कुठलेही साहित्य कमी किंवा जास्त व्हायला नको, त्यामुळे आपली ही बर्फी परफेक्ट बनणार नाही. त्यामुळे परफेक्ट मेजरमेंट हे आपल्याला या तिन्ही वस्तूचं आवश्यक आहे. त्यानंतर छान हे सर्व तिन्ही मिश्रण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण हाताच्या साहाय्याने छान हे मिश्रण एकजीव करून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला सर्व मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे आहे. बर्फीचे मिश्रण छान एकजीव झाल्यानंतर यामध्ये आपण थोडं थोडं दूध घालूया आणि छान याचा एक गोळा तयार करून घेऊया. लक्षात ठेवा, दूध हे आपल्याला एकदम कमी कमीच घालायचे आहे. जशा प्रकारे दुधाची गरज असेल त्याचप्रमाणे या मिश्रणामध्ये आपण दूध घालूया. तुम्ही बघू शकता एकदम थोडं दूध घातलेलं आहे तरी हा गोळा एकदम छान सॉफ्ट असा तयार होत आहे. यामध्ये आपल्याला जास्त दूध घालायचे नाही आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. यामध्ये आपण पिठी साखर घातल्यामुळे या मिश्रणाला लवकर पाणी सुटते, त्यामुळे आपल्याला एकदम कमीत कमी यामध्ये दुधाचा वापर करायचा आहे. तुम्ही बघू शकता किती इझिली येथे आपला छान गोळा तयार झालेला आहे.
येथे आपला परफेक्ट बर्फी बनवण्याकरता गोळा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट असा. आता याचे आपण दोन भाग करून घेऊया. समसमानामध्ये आपण याचे दोन भाग तयार करून घेऊया. एक भाग मी साईडला ठेवत आहे आणि एका भागामध्ये आपण जे फूड कलर तयार केलेला आहे ते यामध्ये घालूया. यामध्ये मी ऑरेंज कलरचा फूड कलर घेतलेला आहे. तुम्ही इथे कुठलाही फूड कलर वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर हा जो बर्फीचा गोळा आहे त्यामध्ये आपण हा जो कलर टाकलेला आहे तो छान मिक्स करून घेऊया. त्यामुळे आपला एक व्हाईट कलरचा गोळा आणि एक ऑरेंज कलरचा गोळा असे दोन्ही तयार होतील. तुम्ही बघू शकता इथे मस्त आपला एक ऑरेंज कलरचा गोळा आणि एक व्हाईट कलरचा गोळा तयार झाला. आता मी एका पॉलिथिनवरती जे बारीक खोबरा किस आहे ते घालत आहे. अशा प्रकारे बारीक खोबरा किस पॉलिथिनवरती टाकल्यामुळे आपला जो बर्फी बनवायचा जो गोळा आहे तो चिकटणार नाही. आता आपण हा गोळा बेलनच्या साहाय्याने गोल लाटून घेऊया. या गोळ्याची छान अशी आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती लाटत असताना लक्षात ठेवा, हा गोळा एकदम आपल्याला जाडसरच ठेवायचा आहे, पातळ करू नका, नाहीतर त्याचा शेप आणि कलर आपल्याला उठून दिसणार नाही. येथे आपली व्हाईट कलरची चपाती किंवा व्हाईट कलरचा गोळा लाटून तयार झालेला आहे. आता हा गोळा, ही चपाती आपण साईडनं ठेवून घेऊया. सेम याच पद्धतीने ऑरेंज कलरचा गोळासुद्धा आपल्याला अशाच प्रकारे लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला जर बेलननी लाटायचे नसेल तर तुम्ही हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे सुद्धा गोळा छान प्रेस करून घेऊ शकता. पण मी इथे बेलनच्या साहाय्यानेच गोळा छान लाटून घेत आहे. त्यामुळे त्याचा जो आकार आणि शेप आहे तो छान एकसारखा होतो आणि त्याची जाळीसुद्धा एकसारखी होते. येथे आपले दोन्ही गोळे लाटून तयार झालेले आहे. त्यानंतर व्हाईट कलरचा जो गोळा आपण लाटून साईडने ठेवलेला आहे त्यावरती आपल्याला ऑरेंज कलरची चपाती अशा प्रकारे ठेवून घ्यायची आहे.
ही पुन्हा आपण त्याच पॉलिथिनवरती पुन्हा हा गोळा याच पॉलिथिनवरती आपण ठेवून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण दोन कलरचे जे गोळे तयार केलेले होते ते अशा प्रकारे आपल्याला छान प्रेस करून रोल करून घ्यायचे आहे. ही बर्फी बनवायला एकदम सोपी आहे. हार्डली 15 मिनिटांमध्ये आपली ही बर्फी बनवून तयार होते आणि स्वादही एकदम बाजारापेक्षाही टेस्टी लागतो, कारण आपण हिला घरी बनवलेला आहे. अशा प्रकारे छान बर्फीचा गोळा आपण इथे रोल करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता छान प्रेस करून हा आपला बर्फीचा गोळा इथे तयार झालेला आहे. आता हा तयार रोल आपण फ्रीजमध्ये कमीत कमी 1 तासाकरिता सेट होण्याकरता ठेवून घेऊया. इथे 1 तास झालेला आहे. आत्ताच मी फ्रीजमधून हा जो रोल आहे तो काढलेला आहे. आता आपण याची कटिंग करून घेऊया. सर्वात आधी मी साईडचं जे रोल आहे ते कट करून घेते. एक्स्ट्रा जो निघालेला रोल आहे किंवा कलर आहे तो आपण साईडने कट करून ठेवून देऊया. प्लेटवरती व्यवस्थित कट होत नसल्यामुळे मी पॉलिथिनवरती हा जो आपला बर्फीचा रोल आहे तो काढून घेतलेला आहे. आणि आता आपण समप्रमाणामध्ये याचे छान बर्फ्या कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती इझिली येथे बर्फ्या आपल्या कट होत आहे. एकदम हलक्या हाताने या बर्फ्या छान कट करून घ्यायच्या आहे अशाच पद्धतीने. तुम्ही बघू शकता किती मस्त इथे आपली बर्फी तयार झालेली आहे. छान दोन कलरमध्ये आपल्याला ही बर्फी एकदम हलवाईच्या दुकानामध्ये जशी मिळते तशाच प्रकारे येथे आपली इथे बर्फी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता परफेक्ट हलवाई स्टाईल इथे आपली बर्फी तयार झालेली आहे, तेही एकदम कमीत कमी खर्चामध्ये आणि एकदम कमीत कमी वेळेमध्ये. बाजारातून विकत आणायला गेलो तर हीच बर्फी आपल्याला 120 रुपये पाव मिळते आणि घरी फक्त ही आपली बर्फी फक्त 30 रुपयामध्ये तयार झालेली आहे.
तुम्ही बघू शकता किती परफेक्ट इथे आपली बर्फी तयार झालेली आहे. हलवाई स्टाईल बर्फी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अजून kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला माझ्या चॅनलवरती पुढील कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडेल ते तुम्ही कमेंट्समध्ये जरूर कळवा. त्यामुळे मी वेगवेगळ्या रेसिपी आणि व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Thank you.